अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिनांक तीस डिसेंबरला म्हणजे सोमवारी या दिवशी आलेले आहे वर्षातील शेवटची अमावस्या. या अमावस्याला वेळ अमावस्या या नावाने ओळखले जाते. या Somavati amavasya देखील म्हटले जाते, कारण की ही अमावस्या सोमवारी आलेली आहे, म्हणून सोमवारी येणाऱ्या या अमावस्याला आपण Somavati amavasya असे म्हणत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये सोमवती अमावस्येला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मींसह भगवान शिवशंकर, माता पार्वतींची देखील पूजा केली जाते. तसेच या दिवशी अनेक स्त्रिया व्रत देखील करत असतात. सोमवती अमावस्येचे व्रत केल्याने स्त्रियांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. तसेच या दिवशी पितरांचे स्नान आणि पिंडदान देखील केले जाते. असे केल्याने पितृदोष हा दूर होऊन इच्छित फलप्राप्ती होत असते. तसेच या सोमवती अमावस्येच्या दिवशी काही पदार्थांचे सेवन देखील केले जात नाही. सोमवारी वर्षातील शेवटच्या अमावस्येच्या दिवशी तुम्ही एक वेळ बघा उपाशी राहिलात तरी देखील चालेल, पण आपल्या घरामध्ये या ज्या दोन भाज्या आहेत ना, तर त्या दोन भाज्या अजिबात खाऊ नका, नाहीतर तुमच्या घरामधून माता लक्ष्मी काढता पाय घेईल आणि तुम्हाला वर्षभर पश्चाताप करावा लागेल. संकटे अडचणींना तुम्हाला सामोरे जावे लागेल. तर अशा कोणत्या दोन भाज्या आहेत तर त्या तुम्हा आपल्याला सेवन करायच्या नाहीत. याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. या सोमवती अमावस्येचा प्रारंभ हा दिनांक तीस डिसेंबरला पहाटे चार वाजून एक मिनिटांनी होणार आहे आणि त्याची समाप्ती एकतीस डिसेंबरला पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला ही Somavati amavasya तीस डिसेंबरला म्हणजे सोमवारच्या दिवशी साजरी करायची आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही पदार्थ सांगणार आहे तर हे पदार्थ देखील आपल्याला सोमवारच्या दिवशी म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी पूर्णपणे वर्ज्य करायचे आहेत. अजिबात तुम्हाला हे जे पदार्थ आहेत तर ते खायचे नाहीत. कोणी कितीही जरी तुम्हाला आग्रह केला तरी देखील तुम्हाला हे जे पदार्थ आहेत तर ते खायचे नाहीयेत. बघा, बरेच जण आहे ना अमावस्या म्हटलं की खूप घाबरत देखील असतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, या दिवशी सर्व गोष्टी वाईटच घडत असतात. परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून शुभ देखील मानला जातो. अमावस्येच्या दिवशी आकाशामध्ये चंद्र हा जो आहे तर तो दिसत नाही. चंद्र हा मनाचा स्वाभिमानाचा कारक मानला जातो. या अमावस्येला काही लोकांचे मन हे चंचल होते आणि त्यासोबतच अशा लोकांची शारीरिक हालचालही खूप वाढते. निराशेमध्ये बुडालेल्या व्यक्तींच्या मनामध्ये नकारात्मक विचार येत असतात आणि अमावस्येचा त्यांच्यावरती खोलवर परिणाम होत असतो. कधी कधी नकारात्मक ऊर्जा ही अशा लोकांना आपल्या प्रभावाखाली घेत असते आणि या अमावस्येचा सर्वात जास्त प्रभाव हा पाण्यावरती पडत असतो आणि म्हणूनच समुद्राला भरती ओहोटी जी आहे तर ती येत असते. मानवी शरीरामध्ये सुद्धा सत्तर टक्के पाणी असते आणि म्हणूनच या अमावस्येचा वाईट परिणाम जो आहे तर तो व्यक्तींवरती पडत असतो.
आणि म्हणूनच जर आपण या अमावस्येच्या दिवशी विशेष अशा काही गोष्टींची काळजी घेतली तर आपल्या आयुष्यामध्ये कोणतेही संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या येणार नाहीत. उलट आपल्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होत असतात. बघा, बऱ्याच वेळा आपण असं म्हणत असतो की मी इतके उपाय करतो, इतक्या सेवा करतो, इतकी देवाची भक्ती करतो, इतकं देवदेव करतो, तरी सोबत माझ्यासोबत इतक्या सर्व वाईट गोष्टी का घडत असतात, अनेक संकटांना मलाच का सामोरे जावे लागतं? तर बघा, आपल्या हातून काही विशेष तिथी असतात तर त्या तिथींवरती काही चुका ज्या आहेत त्या आपल्याकडून होत असतात. आपल्याला सेवा, उपाय, उपासना करून देखील बघा कोणत्याही सेवेचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. अगदी बघा, त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी काही पदार्थ खाणे हे देखील पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. जर या पदार्थांचं सेवन आपण केलं तर आपल्याला अनेक संकटांना, अडचणींना सामोरे जावे लागत असतं. तर आपल्याला या Somavati amavasyaच्या दिवशी चुकून देखील मांसाहार जो आहे तर तो करायचा नाही. घरामध्ये सुद्धा मांसाहार बनवायचा नाही आणि बाहेर जाऊन देखील आपल्याला मांसाहार करायचा नाही. कारण हा जो दिवस आहे तर हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि मांसाहार हा नकारात्मक शक्तीने, नकारात्मक स्पंदने निर्माण करतो, म्हणून या दिवशी मांसाहार आपल्याला करायचा नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कांदा आणि लसूण हे देखील वर्ज्य ठेवायचे आहेत. आपण ज्या काही भाज्या वगैरे बनवणार आहोत तर त्या भाज्यांमध्ये आपल्याला कांदा लसणाचा वापर करायचा नाही. कांदा आणि लसूण हे तामसिक पदार्थांमध्ये मोडले जातात, त्यामुळे हे पदार्थ अमावस्येच्या दिवशी सेवन केल्याने आपल्या शरीरावरती आणि मनावरती वाईट परिणाम होत असतात आणि हे सर्व पदार्थ जे आहेत तर ते आध्यात्मिक पद्धतीने हस्तक्षेप करत असतात असं देखील मानलं जातं. तसेच या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला दुधी भोपळा, डांगर, कोबी, मुळा ह्या भाज्या देखील ज्या आहेत ना त्यासुद्धा घरामध्ये बनवायच्या नाहीत आणि या भाज्यांचं सेवन देखील करायचं नाही आहे. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला जे काळे चणे असतात, ज्याला आपण हरभरे म्हणतो, तर ते सुद्धा आपण या, या दिवशी वर्ज्य ठेवायचे आहेत. त्याचबरोबर मसूरची डाळ सुद्धा या दिवशी सेवन करायची नाही. या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला चुकून देखील दह्याचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही आणि या दिवशी दह्याचं सेवन केल्याने आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असते. तसेच या दिवशी कोणी आपल्याकडे दही जरी मागायला आले तरी देखील आपल्याला त्याला दही जे आहे तर ते कोणाला उसणं जे आहे ते द्यायचं नाही. या दही आपण दिल्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी यायला सुरुवात होते. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला कोणी किती जरी आग्रह केला तरी देखील तुम्हाला कोणाकडूनही पांढऱ्या मिठाईचं, पांढऱ्या वस्तूंचं, पांढऱ्या पदार्थांचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. तुमचे मित्र असतील, शेजारी पाजारी असतील तरी दिवशी तरीसुद्धा तुम्ही या दिवशी पांढऱ्या रंगाची मिठाई वगैरे जी आहे, खीर दिली असेल, भात जरी दिला असेल तरी हे चुकून तुम्ही पदार्थ जे आहे तर ते अमावस्येच्या दिवशी खाऊ नका. अमावस्या बघा जितका चांगला आहे तितकाच वाईट देखील आहे. अमावस्येच्या दिवशी तांत्रिक क्रिया करणारे लोक हे तांत्रिक क्रिया करत असतात. तांत्रिक क्रिया करण्यासाठी हा दिवस जो आहे तर तो खूप महत्त्वाचा असतो आणि या दिवशी पांढऱ्या वस्तूंमध्ये तांत्रिक क्रिया करून आपल्याला ते पदार्थ जे आहे तर ते खाऊ घातलं घालू शकतात. यामुळे चुकून देखील तुम्हाला कोणी किती जरी आग्रह केला तरी पांढऱ्या पदार्थांचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. आणि घरामध्ये तुम्ही हे पांढरे पदार्थ जे आहे तर ते सेवन करू शकता, पण एखाद्याने बाहेरून दिलं, अनोळखी व्यक्तीने दिलं तर तुम्ही ते खायचे नाहीयेत.
तुम्ही घेऊ पण नका आणि खाऊ नका. जर समजा तुम्हाला अगदी घेण्याला नाईलाज असेल तर ते तुम्ही त्यांच्याकडे घेऊ नये ना, तर मग तुम्ही कुठे बाहेर कुत्रा वगैरे दिसला तर त्याला तुम्ही खायला वगैरे देऊ शकता. त्याचबरोबर बघा, अमावस्येच्या दिवशी तुम्हाला कुठे कुत्रा दिसला, कावळा दिसला, गाय दिसला तर त्यांना ना विनाकारण तुम्हाला हाकलावून लावायचे नाही, त्यांना त्रास द्यायचा नाही. कारण ही जी अमावस्या आहे तर ती अमावस्या पितरांना देखील समर्पित असते. आणि या दिवशी आपण जर प्राण्यांना ह्या अशा विनाकारण त्रास दिला तर आपल्याला पितृदोष जो आहे तर तो भोगावा लागू शकतो, आपल्याला पितृदोष लागू शकतो. यामुळे चुकून देखील ह्या अशा प्राण्यांना तुम्ही त्रास देऊ नका. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामधलं जे पीठ आहे द ते तुम्ही दळून आणू नका किंवा पीठ देखील विकत आणू नका, तेलसुद्धा घरामध्ये विकत आणू नका. जर आपण ह्या वस्तू खरेदी करून आपल्या घरामध्ये आणल्या तर त्या पितरांना समर्पित होत असतात. म्हणून अमावस्येच्या आदल्या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये या वस्तू संपणार असतील तर त्या अगोदर खरेदी करून आणायच्या आहेत, परंतु अमावस्येच्या दिवशी या वस्तू तुम्हाला चुकून देखील खरेदी करायची नाही. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी झाडू देखील तुम्हाला खरेदी करायचा नाहीये. जर तुम्हाला धार्मिक एखादा पुस्तक घ्यायचं असेल किंवा देवघरासंबंधित एखादी वस्तू घ्यायची असेल तर त्या वस्तूंची खरेदी देखील तुम्ही या दिवशी करू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.